आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये <laughs> काही माध्यमही वेडी झाली आहेत.
शिंदेंसोबत दुरावा असल्याच्या चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाम शब्दात उत्तर देत साफ फाटा दिला आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे आणि माझ्यात अजिबात दुरावा नाही. हा दुरावा माध्यमांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, पण हे सर्व प्रयत्न तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाहीत, असे फडणवीस म्हणाले. रविवारी विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने ते शहरात आले होते. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी राज्यात निर्माण झालेल्या चर्चांना उत्तर दिलं. अलीकडे शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे आणि अमित शहा यांच्यासोबतच्या भेटीमुळे तसंच अमृता फडणवीस यांच्या कार्यक्रमात फडणवीस शिंदे यांच्यातील अंतरामुळे राजकीय कुजबूज वाढली होती. मात्र याबाबत फडणवीस म्हणाले, आम्ही काल परवा देखील बोललो आहोत, एकत्र कार्यक्रमांना हजेरी लावली आहे. ते कुठे जाणार हे मला माहीत असतं आणि मी कुठे जाणार हे त्यांना सांगतो. दुराव्याचा प्रश्नच येत नाही. माध्यमांनी काही फुटेज दाखवून चुकीचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला आहे. हा वेड्यांचा बाजार सुरू आहे. काही माध्यमे तर अक्षरशः वेडी झाली आहेत.
दोघं भेटलो, जाताना आम्ही दोघं भेटलो. ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं, मी कुठे चाललोय मला सांगितलं. आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं. कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कार्थी बसवण्याकरता नियोजन होतं, त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून आम्ही बसलो होतो. आल्यावरही आम्ही भेटलो, स्टेजवरही आम्ही भेटलो, खाली उतरतानाही भेटलो, जातानाही आम्ही बोललो. याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. तुम्ही जे दाखवताय अशी कुठलीही परिस्थिती नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.